समाज कल्याण अंतर्गत जनसुविधा योजनेमधून वडापूर ग्रामपंचायत हद्दीतील वार्ड क्रमांक एक मध्ये रस्त्याच्या काँक्रिटीकरण करण्याच्या कामाचा शुभारंभ उत्साहात संपन्न झाला. कामासाठीचा निधी मुंबई येथील वसई विरार जिल्ह्यातील तत्कालीन आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या शिफारसीवरून सोलापूर जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मंजूर केला. या निधीच्या मंजुरीसाठी बहुजन विकास आघाडी सोलापूर जिल्हाध्यक्ष प्रवीण सोनवणे व रिपब्लिकन सेना सोलापूर जिल्हा प्रभारी सिद्धार्थ कांबळे यांनी विशेष प्रयत्न केले. वडापूर ग्रामपंचायत ग्रामसेवक प्रवीणकुमार घाडगे, तत्कालीन डेप्युटी सरपंच सविता विजय उर्फ तानाजी वाघचौरे यांच्या सहकार्याने व पाठपुराव्याने हा निधी गावासाठी उपलब्ध करून घेण्यात आला. या कामाचं उद्घाटन ग्रामपंचायत सदस्य बायडा सिद्धार्थ कांबळे, ग्रामपंचायत सदस्य कल्पना हेगडे यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आले. यावेळी गावातील नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. रस्त्याचे काँक्रिटीकरण झाल्याने ग्रामस्थांना सोयीस्कर व सुरक्षित वाहतूक व्यवस्था निर्माण होणार असल्याचे समाधान ग्रामस्थांनी व्यक्त केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.